शेअर करत आहे, कारण की माझा लाईव्ह रेकॉर्डेड आहे, लोक ऐकत असतात काका काय बोलतात ते. मी कुणाबद्दल कधी वाईट बोललो नाही आणि बोलणार पण नाही. आणि जे कसं मित्र, आपण जे डोळ्याने पाहतो ते तोंडाने बोलत असतो आणि तेच मी करत आलेलो आहे आणि त्याचाच राग लोकांना आलेला आहे. सिद्धेश दादा, जय शंकर दादा, जय शंकर काका, प्रगती कायम तुमच्या पुढ्याला घेऊन जाईल. लोकल म्हणतात one man army, yes one man army. हो मित्र, परत एकदा आपण ते गाणं म्हणूया. राजेश खन्नाचं गाणं आहे ते. असंच हा बघा तलाव आहे. मी जरा ते गाणं मला आठवलं, परत आपण ते गाणं म्हणूया. चिंगारी कोई भडके तो सावन उसे बुझाए, सावन को आग लगाए उसे कौन बुझाए. हो मित्र. मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, बस चलते जाना. अमर प्रेम, हो अमर प्रेम मधलं गाणं आहे, बरोबर. शेतकरी म्हणतात काका वाईट करणाऱ्यांना त्यांची ओळख वेळ त्यांच्यावर नक्की कळेल आणि ज्यांनी उभं केलं त्याचे उपकार कधीच विसरायचे नसतात. हो, मी तर नाही विसरत बा. मी सगळ्यांना ज्याचं खावं मीठ त्याच्याशी वागावं मीठ. मी कधी कधी शेतकरी ब्रँड आता मी कधी कुणाशी गद्दारी केली नाही. माझे आता आमच्या सोसायटीमध्ये, आमची मोठी सोसायटी आहे, 350 फ्लॅट आहेत. बरेचसे लोक माझ्याशी अबोल झाले, ते माझ्याशी बोलत नव्हते, पण आता तेच लोक म्हणतात की आम्ही चूक केली, आम्ही काकांना वेगळं समजलो, तुम्ही तसे नाही आहे, तुम्ही मन मोकळे आहेत. कारण की त्याचं कारण असं की आमच्या सोसायटीमध्ये दुःख निधन झालं, काय झालं, तर आता आमची मोठी सोसायटी आहे, जवळ 2,500 ते 3,000 लोकांची, 2,500 ते 3,000 लोकांची वस्ती आहे. आणि त्या त्या सोसायटीमध्ये मला 25 वर्ष झाले आहेत आणि 25 वर्षामध्ये मी जवळजवळ 100 लोकांना गेटच्या बाहेर पोचवलेलं आहे. गेटच्या बाहेर म्हणजे राम राम सत्य हो. आणि ते लोक म्हणतात की हे पवार काका असे आहेत की ते सगळ्यांच्या दुःखासुखात. आणि कसं मित्र, आपलं दुश्मन असो कुणी असो, त्याच्या तीन कार्यामध्ये तर नेहमी जावं, त्याच्या घरभरणीला, त्याच्या लग्नाला आणि त्याच्या अंत्यसंस्काराला. हे माझ्या आईने शिकवण दिलेले आहे. आणि मी ग्रॅज्युएट झालेलं आहे. माझे फॅमिली बॅकग्राऊंड बघितलं तर माझे बहीण भाऊ सगळे शिकलेले आहेत. माझी दोन्ही मुलं फॉरेनला आहेत आणि माझ्या घरचे म्हणतात की तू ह्या यूट्यूबच्या नादी का लागला? तर मित्र, नादी लागायचं कारण एकच की डिप्रेशनमध्ये माणूस जाऊ नये म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केला. पण यूट्यूबनीच मला डिप्रेशनमध्ये आणलं मित्र. हो, ज्याला मी बोट पकडून चालवायला शिकवलं त्यानेच मला लाथ मारली. हो, असं म्हणाल तर काय हरकत नाही. हो काका, दयाळू आहेत. माझं सोशल वर्क भरपूर आहे दादा. तुम्ही माझं सोशल वर्क भरपूर आहे. आमच्या सोसायटीमध्ये जे वयस्कर लोक चालत असतात त्यांना मी खुर्ची देतो बसायला. ते त्यांचे त्यांचे आता मी एक उदाहरण सांगतो. माझ्या <clears throat> इन्स्टावर माझं One Man Show इन्स्टावर माझं अकाउंट आहे. त्याच्यावर मी एक एक आजीबरोबर व्हिडिओ काढला आहे आणि त्याला गाणं लावलेलं आहे आणि त्या आजी खाली चालत होत्या. त्यांना पाचव्या मजल्यावर राहतात त्या. तर त्यांनी इतकं मला ते वाक्य बोललं, ते वाक्य मी तुम्हाला सांगतो. ते त्या वयस्कर आजी काय म्हणाल्या माहिती का? काही कामाचे नाहीत मुलं, काही कामाची नाही मुलं, काही कामाची नाही नातवंड. हो, शेवटी परका माणूसच उपयोगी येतो, असं त्यांचं वाक्य होतं माझ्यासाठी. तर ते त्यांच्या मुलाला, त्यांच्या सुनेला, त्यांच्या नातवंडाला, नातीला, त्यांच्या मुलीला, सगळ्यांना अशा तळतळाट देत होत्या. ते म्हणले, जेव्हा मी यंग होते तेव्हा मला लोक येत होते. आता मी म्हातारी झाले, माझ्याकडे भरपूर पैसा आहे. आता माझ्या मरणाची वाट बघतात लोक, माझे नातवंड, माझी सुना, माझे मुलं, कारण त्यांची मोठी इस्टेट आहे. तर त्या आजीने मला डोक्यावर हात ठेवला, तर तो तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्या अजून हयात आहेत. आत्ताच परवा एक असेच दादा होते, ते पण एक्सपायर झालेत. मला पण त्यांची आठवण. चला मित्र, आता थंडी वाजायला लागली बघा, गार वारं सुटलेलं आहे. तर आता आपण निघालो आहोत घरी. चला शिवा दादा, तुमच्या घरी येतो येता येता, म्हणजे तिकडनं जाणार आहे. चला, कल्पनाला म्हणतात भाग्यवान भगवान के घर देर है अंधेर नहीं. हां, येतं माझं.